Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नरे परिसरातील मानाजीनगर चौकातून नवले हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता फक्त दुचाकी वाहनांसाठी खुला करावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्याची तात्काळ दखल घेत पुणे महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने बुधवारी रात्री पावसातच सिमेंट बोल्डर बसवण्याचे काम पूर्ण केले. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर गुरुवारी सकाळी मोरे यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी शिक्षण सम्राट डॉक्टर सुधाकरराव जाधवर, युवा उद्योजक स्वप्नील कुटे तसेच ग्रीनलँड सोसायटीचे सदस्य यांच्यासोबत संवाद साधला. नागरिकांनी या निर्णयाबद्दल मोरे यांचे व प्रशासनाचे आभार मानले. यावेळी हरीश वैद्य, लतीफ शेख, सुशील भागवत, प्रशिक दारुंडे, सुनील पढेर, राजेश बोबडे, नितेश यादव, कमलेश हनसवळ, सुनील बर्गे, बाबासाहेब जगताप, प्रकाश पाटील, दिलीप मनकुमारे, सजित नोटे, सचिन तापरे, अजित हिरमिसे, भूपेश शुक्ला यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. एखादे काम करायचे ठरवले तर जिद्द ठेवावी लागते, त्या जिद्दीतूनच यश साकार होते. आगामी काळामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन भूपेंद्र मोरे यांनी यानिमित्त केले. यावर्षी त्यांनी आमरण उपोषण, रास्ता रोको अशा विविध आंदोलनातून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. विकासाचा मोरे पॅटर्न आगामी काळातही जनहितार्थ सुरू राहील, असे ते म्हणाले. या कामासाठी सहकार्य करणाऱ्या पुणे मनपा, सिंहगड रोड पोलीस स्टेशन व सर्व नरेकर नागरिकांचे त्यांनी विशेष आभार मानले.
महानगरपालिकेने बसवले होते.
हो.
ते पाडले. त्यानंतर पुन्हा काल रात्री बसवले. भूपेंद्र भाऊंनी हे आंदोलनाचा इशारा दिला होता.
अहो, त्यांनी बरेच प्रयत्न केले. खरं सांगायचं, भूपेंद्र मोरे आहेत ना, ते भरपूर प्रयत्न करतात. त्यांचं मागे पण त्यांनी एक मिटिंग घेतली, त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की इथं ट्रॅफिक जॅम होण्याचं फक्त एवढंच एक कारण दिसतंय, एक प्रयत्न करून बघूयात. तर त्यांनी केला प्रयत्न, तिथे लावून बघितले. लावून बघितल्यानंतर खरोखर ट्रॅफिक कमी झालं, म्हणजे जॅम व्हायचं बंद झालं. लोक काय करतात, फक्त शॉर्टकट मिळतोय म्हणून तिथून तोडून टाकतात आणि त्याच्यानंतर मग हा प्रॉब्लेम वर राहतो, परत ट्रॅफिक जॅम व्हायला चालू होतं. आता ह्यांनी लावले ना परत, तर बघा ट्रॅफिक जॅम होणार नाही, खात्रीशीर सांगतो तुम्हाला.
कोणत्या समस्या आहेत? तुम्ही किती वर्ष झाले इथं राहता?
इथं जवळजवळ 15 वर्ष झाले राहतो.
कधीपासून आहे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम?
हा प्रॉब्लेम पहिल्यापासून आहे. हा रोड सिंगल म्हणजे टू व्हीलरसाठी ठेवला ना तर कधीच ट्रॅफिक जॅम होणार नाही.
त्रास होतो म्हणजे सर्वांचा वेळ तर जातोय ट्रॅफिकमध्ये आणि चारही बाजूने गाड्या आल्यामुळं प्रचंड ट्रॅफिक रोज संध्याकाळी हे ठरलेलंच असायचं. पण हा पूर्वी जो प्रयत्न केलेला होता त्यानंतर काही लोकांनी परत तो पाडला, पण त्याचा फरक जाणवला होता की त्यानंतर बऱ्याच ट्रॅफिकमध्ये फरक दिसून आला आणि त्याचा चांगला फायदा आलेला दिसून आहे आणि आता चांगलं कायमस्वरूपी बसवले, त्याबद्दल भूपेंद्र मोरे सरांचं धन्यवाद आणि सर्वांना ट्रॅफिकचा तोडगा काढल्याबद्दल मनापासून त्यांचे धन्यवाद.
पहिले कसं होतं की आम्हाला संध्याकाळचं म्हणजे गेटच्या बाहेर निघायचंच म्हटलं की ते असं व्हायचं की आम्ही गेटपर्यंत ट्रॅफिक असायचं आम्हाला. पण ते लावल्यापासून असं झालं की म्हणजे सगळं सुरळीत चालत होतं. पण परत काहीतरी ते ऑटोवाले घुसतात आणि ते तिरपे करून ते पाडतात त्याला. पण आता जरा चांगलं काम झालेलं आहे, आता परमनंट दिसतंय काहीतरी, पण यश चांगलं येईल आता लावल्यानंतर.
मी नऱ्यात राहत होतो आपण गेली 15 वर्ष. हा जो पॅच आहे या ठिकाणी आपल्याला दिसतोय, या पॅचसाठी आम्ही बरीच वर्ष काम करत होतो, मेहनत करत होतो भूपेंद्ररावांच्या मार्गदर्शनाखाली. आणि काय झालं, मागच्या महिन्याभरापूर्वी आम्ही ते बसवलंय, पण त्यानंतर इथली खोडसा मंडळी जी रिक्षावाली म्हणा, ओमनीवाली म्हणा, जी काय आहे लोकल मंडळी म्हणा कुठेतरी, त्यांनी खोडसामध्ये ते काढून टाकलं. पण गेली महिनाभर जेव्हा आम्ही लावलं होतं त्यावेळेला अगदी ट्रॅफिक निवांत सगळं सुटलं होतं, संध्याकाळचा जाम सगळं निघाला होता. पण ते खोडसा मंडळीने काढल्यामुळे परत पुन्हा गेले 8 दिवस झाले तेच सुरू झालं. रोज संध्याकाळी 3 ते 4 तास ट्रॅफिक जाम होतोय, सर्वसामान्य माणूस यात भरला जातो. हे असं होऊ नये म्हणून ते आंदोलन ठेवलं होतं, पण आंदोलनापूर्वी यश मिळालंय आणि त्या ठिकाणी ते पंक्चर बंद झालेलं आहे. दुसरा विषय आहे हायवे जाम. हायवेचा पंक्चर जो आहे तो पंक्चर आपल्याला बंद करायचा आहे, कारण त्या हायवेवर शनिवार आणि रविवार, दर शनिवार रविवार नरेकरांना जर आत यायचं असेल तर 3 ते 4 तास नवले पासून गावात येण्यासाठी 2 तास लागतात. म्हणजे 3 ते 4 तास ट्रॅफिकमध्ये अडकणं हे कितपत योग्य आहे? त्यासाठी आपण तो पंक्चर बंद करायच्या मागे लागलेलो आहे. तर ते शासनाने त्या पोलिसांनी ते मदत करावी एवढी आमची विनंती आहे.
भाऊ, ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता, एका रात्रीत काम झालं.
हा आता या संपूर्ण नरे भागामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न फार मोठा आहे. इथं गांभीर्याने कुठलंही प्रशासन कुठलीच बाब घेत नाही. इथं पाण्याच्या समस्या आहेत, इथं वाहतूक कोंडीच्या समस्या आहेत, रस्त्यावरच्या खड्डे समस्या आहेत, कचऱ्याचे विषय आहेत, भटक्या कुत्र्यांचे विषय आहेत, सगळ्याच समस्या आहेत इथे. गेली अनेक वर्षापासून आम्ही महानगरपालिकेमध्ये सम्मिलित झालोय, तरी इथल्या असणाऱ्या मूलभूत गोष्टींसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते. हे आंदोलन फक्त आम्ही जाहीर केलं कारण यापूर्वीच्या आंदोलनाची पद्धत इथं असणाऱ्या प्रशासनाला आणि पोलिसांना माहिती आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाला यश प्राप्त झालं हे नक्की, कारण ते डोळ्यांनी आता दिसतंय. हे आंदोलन आम्ही का करत होतो की एक ठराविक रस्ता की ज्या रस्त्यामुळे संपूर्ण भागाचा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतोय, तो रस्ता दुचाकीसाठी आपण करावा. याबाबत इथं असणाऱ्या स्थानिक लोकांशी, इथं असणाऱ्या संस्था चालकांशी, इथं असणाऱ्या हॉस्पिटल डायरेक्टर किंवा डीनशी आणि रहिवाशांची एकत्र अशी एक बैठक यापूर्वी केली होती. आपण त्याच्यामध्ये असं ठरवलं होतं की काही दिवसासाठी आपण हा प्रयोग करून पाहू, जर तो व्यवस्थितरित्या जर चालू झाला तर त्या गोष्टीला आपण कायमस्वरूपी मूर्तरूप देऊ. परंतु झालं असं की इथं असणाऱ्या काही लोकांच्या, आता नावं मी कोणाची घेणार नाही, परंतु इथं असलेल्या काही समाजकंटकांच्या दृष्टीने ते पोल काढले जायचे, आम्ही पुन्हा येऊन बसवायचो, पुन्हा ते काढले जायचे. आणि नंतर असं लक्षात आलं की इथं जे पोलीस प्रशासन काम करत होतं वाहतूक विभागाचं, त्यांच्याकडनं प्रस्ताव DCP लेवलला गेलाच नव्हता, की ज्याची ती मंजुरीच आली नव्हती. ती मंजुरी आली नसल्याने माहिती अधिकाराखाली ते अर्ज निघाले होते आणि त्या माहिती घेऊन याच्यावरती कारवाई केली जात होती.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आज इथं नरेकरांना पूर्णतः मनापासून आवाहन करतोय की आता हे तुम्ही पाहताय ते बोल्डर बसलेले आहेत. हा रस्ता आता दुचाकीसाठी कायमस्वरूपी झालेला आहे. त्याची रीतसर मंजुरी आलेली आहे. महानगरपालिका आणि प्रशासन आणि पोलीस या सगळ्यांच्या वतीने मी सर्व अधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य केलंय. परंतु लोकांना कळकळीचं आवाहन आहे की या गोष्टीसाठी आता कोणीही तोडफोड करायच्या भानगडीत पडू नका, कारण सरकारी मालमत्तेचं जर नुकसान केलं गेलं तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील. बऱ्याचशा जणांच्या नोकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टींना ह्या अडचणी येऊ शकतील. आणि याच गोष्टीला पुढे नेऊन मी सांगेल की इथं समोर असणारे CCTV कॅमेरे हे या गोष्टीवरती नियंत्रण ठेवणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी उघड होणार आहेत की जर कोणी अशा कुठल्या गोष्टींनी तुम्ही या चुकीच्या पद्धतीने मार्गाने ह्या गोष्टी करायचा प्रयत्न केला तर हा सर्वांसाठीच महत्वाचा विषय आहे. हायवेची वाहतूक कोंडी याच्यातून कमी होणार आहे, नऱ्यातला वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार तो कमी होणार आहे, सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होणार आहे. एका छोट्या गोष्टीमुळे इतक्या मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. या गोष्टीसाठी मी DCP वाहतूक विभाग हेमंत जाधव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या भागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दांगडे साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने आपल्या भागात असणारे क्राईम वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम साहेब त्यांचंही मनापासून अभिनंदन. गवळी सर जे वाहतूक विभागाचे इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांचंही आहे. प्रज्ञा पोद्दार मॅडम आहेत ज्या वॉर्ड ऑफिसर आहेत आमच्या भागामध्ये, तसेच तृप्ती कोलते आहेत, शुभम देशमुख आहेत, अनेक नावं आहेत की या सगळ्यांच्या सहकार्याने हे सगळं घडून आलं. आणि सगळ्यात महत्वाचं नरेकरांची ताकद की जी आंदोलनापूर्वी यश देऊन गेली, त्यामुळे नरेकरांचा मनापासून आभार. आपण एकत्र आलो तर नक्की बदल घडवू शकतो हे यातनं दिसून आलं. धन्यवाद.
नमस्कार. नरे विभागामध्ये ट्रॅफिकचे अत्यंत ज्वलंत असे प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे प्रश्न आहेत. त्याच्यापैकी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की नवले हॉस्पिटलकडून येणारं पब्लिक आणि इकडचं पब्लिक याच्यामुळं हा रस्ता नेहमी 2-3 तास संध्याकाळी जाम होतो, दुपारी जाम होतो. आणि म्हणून हे जे आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्या आधी त्याला जे यश मिळालेलं आहे त्याला आमच्या जाधवर संकुलातर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
कॉर्पोरेशन लगेच कारवाई झाली.
कॉर्पोरेशनकडनं कारवाई झाली. खरं तर असं एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या प्रतिनिधींना म्हणा किंवा आम्हाला म्हणा असं आंदोलन करण्याची गरज काय? प्रशासकीय अधिकाऱ्यांना स्वतःच्या जबाबदारीचं भान नाही का? जर हीच परिस्थिती त्यांच्या घराच्या जवळपास असेल तर ते काय करतात? ते काहीतरी आक्षेप घेऊन, ऍक्शन घेऊन ते कार्यवाही करतात. मग आमच्या नरे ग्रामवासियांसाठी हा दुजा भाऊ का?
आम्हाला वारंवार आंदोलनाची भाषा का करावी लागते किंवा आंदोलनं का करावी लागतात? तर अजूनही प्रशासनाला विनंती आहे, परिस्थिती चिघळण्यापर्यंत जाऊ देऊ नका, खूप मोठ्या अडचणीत याल. आम्हाला आमच्या सुविधा व्यवस्थित करून द्या आणि आमची वाहतुकीची समस्या दूर करा, ही विनंती.
कुठली समस्या असेल तर भूपेंद्र भाऊ मोरे यांचा प्रत्येक गोष्टीला पुढाकार असतो. कुठली कामे असेल, ड्रेनेजची असेल, लाईटची असेल, रस्त्याची असेल, पाण्याची असेल, काही असेल तरी ते आपल्याला पूर्णपणे नऱ्यामध्ये पूर्ण सहकार्य करत असतात. या ठिकाणी जे बॅरिगेट पहिले लावले होते त्या ठिकाणी लोकांनी बॅरिगेट तोडून हे केलं, कारण का तर एक दिवशी ॲम्ब्युलन्स इथून गेली होती, रस्ता इथं फुल ट्रॅफिक जाम झाली होती, ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट दगावला गेला अक्षरशः. त्यामुळे भूपेंद्र भाऊंना आम्ही हे कानावर घातलं आणि भाऊंना सांगितलं की भाऊ या ठिकाणी अशा अशा ट्रॅफिकची समस्या इथं होत आहे, तर आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढावा. तर भाऊंनी लगेच अधिकाऱ्यांना जाऊन मोठमोठ्या भेटीगाठी घेऊन त्यांचं निवेदन आणून भाऊंनी सातत्याने हे काम एकदम व्यवस्थितपणे पूर्ण केलं आणि त्याच्याबद्दल आम्ही भाऊंचे खूप खूप आभार मानतो. नरेवासियांसाठी भाऊ खूप झटत असतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
गर्दी घेतली नाही, ही गर्दी जी बाहेरवाले जाणारे लोक आहेत, जी देश केला जाणार ते लोक इकडून जातात आणि जी हवेची येणारी जी लोक आहेत त्यांना वाटतं मला नवलेला लवकर पोहोचायचं, त्यामुळे इथून जातात ते. त्यांच्यामुळे इथं गर्दी होते.
प्रत्येक वेळेस गेल्या वेळेस पण बसवलं होते, त्यावेळेस पण लोक नागरिकांनी तोडलं.
नागरिकांचा संबंध हे काय विषय माहिती आहे तुम्हाला? ते रिक्षावाले येतात, रिक्षावाले येऊन ते डायरेक्ट बाबा रात्री पेरलेले असतात, त्यांना कोण बोलणार आपण? आणि आपण तर रात्रभर जागा नसतो, त्यामुळे हे त्यांनी केलेलं आहे. तर आता हे जे झालं ते चांगलंच झाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.